माझ्या कोकणचो रुबाब भारी.
तर नमस्कार मंडळी, मी रिद्धी धुमाळ माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप स्वागत करते. खूप दिवसांनी मी व्लॉग टाकला आहे आणि मी आली आहे गावी, म्हणजेच माझ्या कोकणात. आणि मे महिना सुरू आहे आणि आंब्यांचा पण सीझन आला आहे. सो आम्ही घालणार आहे साठ. तर साठ घालण्यासाठी आम्हाला हवेत आंबे. सो आम्ही आता चाललो डोंगरावर, तर चला जाऊया. तर माझ्यासोबत माझी दीदी ऋतिका ताई आणि रियाला आम्ही घेत नव्हतो तरी पण ती पळत पळत आली, रडत रडत होती, पण तिला पण घेतलं आहे आम्ही. ही आहे शक्तिमान दीदी. शक्तिमान दीदी, तुझे लुक दाखव का, पाठवून दाखव. तर तुम्ही बघू शकता पंख
अशा प्रकारे आम्ही काठी
घेऊन चाललो.
काठी उचलण्यात यशस्वी ठरलो आहोत.
मग म्हणते कशाला कोण जातं, मी म्हटलं जातात भरपूर जण जातात.
काठी घेण्याची नवीन नवीन स्टाईल, काठी घ्यायची नवीन स्टाईल तुम्ही बघू शकता. काठी घ्यायची नवीन स्टाईल.
चल ऋतिका ताई.
आणि ही इंट्रोड्यूस केली आहे ऋतिका धावडे आणि सिद्धी धुमाळ.
ऋतिका धावडे नाही, ऋतिका धावडेचीच आयडिया आहे ही.
हां, ऋतिका धावडेने ही इंट्रोड्यूस केली आणि इम्प्लिमेंट सिद्धी धुमाळ करते. संध्याकाळचे पाच वाजलेत आणि तरी पण तुम्ही ऊन बघू शकता किती ऊन आहे.
अरे खूप वाजत होतं म्हणून म्हटलं जायला होणार की नाही.
इकडे कसं माहितीये का, सकाळचं खूप सारं ऊन आणि रात्रीची थंडी असते.
तर रिद्धी आता आंबे काढते.
अरे रिद्धी
काठी खूप मोठी असल्याने
स्वतःहून पडलाय.
<laughs> तर आमची काठी खूपच मोठी असल्या कारणाने आमच्याकडून आंबे पडत नाहीत. ओ वाव, काठी पडली.
थोडासा तर पुन्हा फेल झालेला आहे. आणलाय तिथे कुठे काटा आणलाय, चिंटुकला काठीने आंबे काढते. काय काठी छोटी काठी असल्यामुळे यश येत नाही आंबे काढण्यासाठी. तर आता एक नाही तर दोन दोन जण काठी घेऊन आंबे काढतायत. अरे कटच पडला, असं का वाटतंय कच्चा पडलाय, हिरवा पडला. सो फायनली आम्हाला एक बिटकी भेटली आणि आता मी खाणार आहे. टेस्ट बघूया. हम्म गोड आहे. हम्म खूप सुंदर आहे. कशी दिसतेस?
फायनली पडला.
केसरी आंबा खूप गोड असतो.
बनाना, पपया.
तर आंब्याचा शेप बघू शकता तुम्ही, किती सुंदर आहे.
सिद्धी तर काय मापच ओलांडतंय.
हॅलो गाईज, या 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 या.
ये क्या था?
ए ते शाकी शाकी वरती व्हिडिओ.
ते आता चला, आता खूप टाइमपास.
ए दीदी काय व्हिडिओ गाणं गाणं लावून व्हिडिओ करते. एक नंबर.
हा आई ग, काय टाइमपास करतोय आपण.
हाय चला स्ट्रेट करू का जरा? या असं सामने.
कसं आहे का?
एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, हाय किती सिंपल तुझं डिम्पल.
ए
कसं आहे?
हाय किती सुंदर.
या साईडला किती सुंदर.
किती सुंदर तुझं डिम्पल, जे पाहिजे ते गिफ्ट दे.
हा
जर स्ट्रेट ठेवू का?
नाही, किती सुंदर तुझं डिम्पल. ए
तर कसं आहे का? ए अशी व्हिडिओ करायला होता आपल्याला, ह्याची बाला डान्स करायला होता.
थांबा आता. हा
एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे. एक नंबर तुझी कंबर हाय, चाल शेकी शेकी हाय, किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते घे ते घे ते घे ते घे शेकी.
सो आमचे फोटोशूट करून झालाय. खूप सुंदर सुंदर असे आम्ही फोटो काढलेत आणि हा घाम सगळा फोटो काढून आलाय आम्हाला.
पण एवढा लांब का जाते?
ऋतिकाताई सगळे हडिप्पावाले पोज होते आणि दीदी दीदी शक्तिमान. आणि माझं तर सांगून मी तर काय डान्स इंडिया डान्सच करत होती. आणि गेस what, आम्ही फक्त आणि फक्त एवढेच आंबे काढले.
पाय बघ.
हां, तुम्हाला आमचे पाय हात दाखव. हे बघा हात, हे हात आहेत आमचे. हात दाखवा,
ए, माझा हात तरी ठीक आहे, ओके.
हात हात सगळे. आता पाय दाखव आमचे, काळे कोळशे, काळे काळे कोळशावाले पाय.
ए, माझं पायच दिसत नाही.
आणि हे बघा,
एवढूशे आंबे.
हे एवढूशे आंबे आम्ही काढलेले आहेत, फक्त एवढेच आंबे काढले आणि बाकीचा वेळ फक्त व्हिडिओ आणि फोटो काढत होतो. आणि आता आम्ही चाललोय.
रात्री झोपेत बोंब.